नाना यांचं थोडं राजकीय वैर होतं, पण मी अण्णा साहेबांच्या पॅनल मधून निवडून आल्यामुळे मी तिथं होतो. पण जेव्हा हा प्रसंग आला शाळेला परवानगी देण्यासंबंधी आणि त्या शाळेचे बेटरमेंट चार्जेस भरण्यासंबंधीचा विषय बऱ्याच सहा महिने रेंगाळला तो विषय, सहा महिने वर्षभर रेंगाळला. तर थोडी राजकीय अनास्था होती त्याबद्दल तिथं. पण जेव्हा मला माझ्या लक्षात आलं, सरांनी किंवा दोन तीन जणांनी लक्षात आणून दिलं की बुवा असं असं मॅटर चालू आहे, मी अगोदर तर प्रशासनाच्या विरोधात गेलो की तुम्ही बुवा शाळेची परवानगी का देत नाही, शाळेला परवानगी का देत नाही तुम्ही बांधकामाची. तर मग थोडं ते माहिती पडलं की थोडं याच्यात राजकीय राजकीय हस्तक्षेप होतो. आदरणीय आमदार अण्णासाहेब आमचे नेते होते आणि नगराध्यक्ष असावे लागेल, कारण तिथं सर्व तळागाळातील विद्यार्थी शिकतात. तिथं आम्ही पत्र्याच्या शाळेत शिकलो, तिथं अतिशय अडचणींचा सामना त्यांना सहन करावा लागतो. तिथं प्रशस्त संकुल होईल, शिकायची सोय होईल, साहेब आपण त्यांना परवानगी द्यावी लागेल. अरे तू तू का आला या हा विषय घेऊन माझ्यासमोर? नाही साहेब, म्हटलं आम्ही तिथं शिकलेलो आहे आणि पहिला हक्क आम्ही शाळेसाठी आपल्या समोर साहेब आपल्याला परवानगी द्यावी लागेल. लगेच सीओ साहेबांना तिथून त्यांनी फोन केला की यांचं काय आहे शाळेचं मॅटर, परवानगी यांना बेटरमेंट चार्जेस वगैरे भरायला लावून परवानगीचे पत्र तयार कर. अशी अण्णा साहेबांनी त्यावेळेस परवानगी दिली होती. शैक्षणिक संकुलाच्या बांधकामात सुरुवात झाली व बेटरमेंटचा जो चार्जेस चार्जेस जे लावले होते सर, तर जवळजवळ काही पटीने लावले होते, पण सर्वांच्या बॉडी ठराव करून तो आपण कमी करून घेतला होता व तो कमीत कमी बेटरमेंट चार्जेस त्यावेळेस भरले होते. अशा शैक्षणिक जे संकुल उभं राहिले त्यात आपल्या सर्वांच्या साक्षीने मी तुमचा प्रतिनिधी म्हणून थोडा खारीचा वाटा त्यावेळेस घेतलेला आहे. यानंतर मी
तुमच्या भावी काळामध्ये तुमची प्रगती होत राहो, तुमचं सर्व कुटुंब सुखा समाधानात राहो, एवढाच मी आशीर्वाद देतो.
सन्माननीय व्यासपीठ. परवा अचानक किरणचा फोन आला, सर तुम्हाला आरिफ डॉक्टर आपला डॉक्टरांचा फोन येईल आणि कार्यक्रम आहे, तुम्हाला एक येण्यासाठी म्हटलं फोन. मला याचा फोन आला पुन्हा. मला म्हटलं मी पुण्याला आहे. नाही म्हणे सर तुम्ही या. म्हटलं मी नव्याण्णव टक्के प्रयत्न करेन. नाही म्हणे सर नव्याण्णव टक्के नाही, सगळ्यांची इच्छा आहे, तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करा. म्हटलं ठीक आहे, मी प्रयत्न करतो. मुलाला सांगितलं अरे मला शहाद्याला जावं लागेल. मुलगा म्हणे शहाद्याला कोणीच नाही, तुम्ही एकटे कसं मला आठवण केलेली आहे आणि माझ्या मुलांसाठी मला जावं लागेल.
माझा नातू छोटा आहे, अडीच वर्षाचा. काल जेव्हा मी निघालो, म्हटलं मी जातो रे शंतनू, आता तुम्ही जाऊ नका म्हटलं. नाही म्हटलं, मी येतो, तुझ्यासाठी लॉलीपॉप घेऊन येतो. मग त्याला लॉलीपॉप त्याला. आज आपण सर्व भेटला, आज मन खरंच अतिशय भरून आलेलं आहे. इतक्या वर्षांनी विनोद मला तर ब तुकडीचा विद्यार्थी, निलेश गुजराती, हे सगळे सागर क तुकडीचे विद्यार्थी, हे सगळे जे विद्यार्थी आहेत, आता बरेचसे विद्यार्थी मला भेटतात, चेहरे बदलून गेलेले आहेत. वयोमानानुसार, त्यानंतर संसाराचे चेहरे बदलून जातात. काही काही विद्यार्थी माझ्यापेक्षा म्हातारे दिसतात. मी त्यांना म्हणतो, काय रे बाबा, तू तर माझ्यापेक्षा म्हातारा दिसतो. पण असं जरी असलं तरी माझे सर्व विद्यार्थी मला प्रिय. पण मला एक खंत वाटते, एक तृतीयांश सुद्धा या ठिकाणी नाहीये. पन्नासच्या आसपास विद्यार्थी, पन्नास विद्यार्थी. मी गणित शिकवत होतो, माझा विज्ञान हा विषय होता. पण मला गगराणे सरांनी सांगितलं, तुला गणित शिकवावं लागेल. मला म्हटलं, सर मला तर गणित नाही, नाही तुला शिकवावंच लागेल. ते लिहून दिलेले त्या नोट्स, त्याच्यावरून मी वर्गामध्ये शिकवत होतो. कदाचित मी गगराणे सरांची जो माझ्यावर विश्वास दाखवला की सर तुम्हाला गणित शिकवावं लागेल, मी स्वतः अभ्यास करायचो, स्वतः कधी आज शेवटपर्यंत, शेवटच्या दिवसापर्यंत, ज्या दिवशी मी रिटायर झालो एकतीस मार्चला, कारण माझं जे सर्व देणं आहे हे माझे विद्यार्थी. मी विद्यार्थ्यांसाठीच सर्व. शेवटचा जो काळ होता, शेवटचे सहा वर्ष मी शारदा कन्या विद्यालयात होतो. आणि शारदा कन्या विद्यालयात गेल्यानंतर मुलींचं प्रेम काय असतं ते मला कळलं, कारण मला स्वतःला मुलगी नाही. आता आहे माझी सुनबाई, म्हणजे माझी मुलगीच आहे. मी तिला कधीही सुनबाई या नावाने हाक मारला नाही. मी तिला बाळा म्हणूनच म्हटलेले. आणि परवा फादर्स डे झाला, फादर्स डे ला तिने मला हा टी शर्ट दिला आणि ते आज जाताना सांगितलं, बाबा कार्यक्रमाला हा टी शर्ट घाल. म्हटलं ठीक आहे, तिचे मान्य केलं. आता सर्वात शेवटी फक्त मी तुमच्यासाठी, तुम्ही सगळं दुनिया में लोगों रह जाती है दोस्ती, कुछ भी नहीं रहता दुनिया में लोगों, रह जाती है दोस्ती, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी. हाँ, इतना सब कुछ तूने दिया है, एहसानों से बांध लिया है. हाँ, इतना सब कुछ तूने दिया है, एहसानों से बांध लिया है. एहसान कैसा फर्ज है हमारा, हमने निभाई दोस्ती. दोस्ती का नाम जिंदगी, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी.
केल्या सर, आम्हाला तेही दिवस आठवतात की आपण जसे आपल्याला शैक्षणिक नोकरी लागली, इयत्ता सहावीत आम्हाला तुम्ही क्लास टीचर आले, तर तेव्हापासून जी मैत्रीची नाळ जुळली, कधीच आपल्या शिक्षक आणि विद्यार्थी हे नातं कधीच राहिलं नाही. मित्र म्हणूनच आपण वावरलो. एक आठवणी आठवणी आमच्या त्याही आज आज ताज्या झाल्या की दर रविवारी आपल्याला सुट्टी राहायची आणि आपण कॉलेजवर राहायचे. आपल्या कॉलेजच्या समोर ते क्वार्टर्स होते, तिथं राहायचे. दर रविवारी तुम्ही आम्हाला आठ दहा पोरांना क्रिकेट खेळायला आठवणीने बोलायचे. आपण कधी असं वाटू दिलं नाही तुम्ही की मी या विद्यार्थ्यांमध्ये कसं क्रिकेट खेळलो, तर आम्हाला तुम्ही ग्राउंडवर, त्या कॉलेजच्या ग्राउंडवर दर रविवारी क्रिकेट खेळायला घेऊन जात व आपल्या घरी येऊन अं, कधी आजी असायच्या त्यावेळेस त्यांच्याकडून चहा पाणी किंवा पाणी वगैरे आम्ही जे असेल प्राप्त परिस्थितीत ते घेऊन आम्ही घरी यायचो. असंही नातं आपलं पक्क होतं सर. म्हणून आज तुम्ही जे गाणं म्हटलं ना, तर खरंच आम्हाला एक मन भरून आलं ना. आम्ही काही रडलो सर की जे नातं जपलं तुम्ही आमच्यासाठी थेट पुण्याहून खास या कार्यक्रमासाठी आले, तुमच्या मनापासून आभार मानत नाही सर आम्ही. आयुष्यभर तुमच्या ऋणातच राहू सर आम्ही. आमच्यावर जे संस्कार दिले, जे आम्हाला प्रेम दिलं, जे मैत्री भावाची जी भावना दिली आम्हाला आम्हाला दिली, ते आम्ही तुम्ही काय कायमच आम्ही तुमच्या ऋणी राहू. त्यानंतर मी या पुढच्याकडे
पल पल तरसते थे
एक पल के लिए, एक पल भी आया तो एक पल के लिए, सोचा उस पल को रख लूं हर पल के लिए, लेकिन वो पल भी नहीं रुका एक पल के लिए. क्षण कोणासाठी थांबत नाही. पस्तीस वर्ष धाव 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 निघून गेले. येणारे पासष्ट वर्ष सुद्धा अशी निघून जातील, पण मैत्री नेहमी जिवंत राहील. यांच्याकडून मी फक्त एवढंच सांगतो की हमसे कोई भूल हुई हो तो उसे फूल समझकर भुला देना, भूल कर हमको मत भुला देना. तुम्हा सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद. मी आता वयाच्या पासष्ट वर्षात आहे. फक्त कानावर येतो गेला तेव्हा तो निवृत्त होतो, तोपर्यंत आम्ही मुलं होत होत नाही. आज मला या कार्यक्रमाला बोलावलं, मला खूप खूप आनंद झाला. जितकं माझ्याकडनं झालं मी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यांना लागू म्हणजे कोरोना होता वगैरे, कारण एक दिवशी सगळ्यांना यायचे. मी सगळ्यांना आशीर्वाद देतो की सर पंच्याऐंशी वर्षाचे झाले, आपण त्यांना एकशे वर्षी आपण निश्चित भेटू, तोपर्यंत जाण्याची घाई करू नका सर. कसं आपण ऐंशी पर्यंत भेटू देवाला माहिती. सगळे गुरुजन आहेत. मी पुनश्च सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा जर तुमचा कार्यक्रम झाला तर मला पाच मिनिटं का असेना बोलवा, ही मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. आणि नानू भाऊंनी आणि सगळ्यांनी पुन्हा कार्यक्रम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. सायकलीवर यायचं, कोण सायकलीवरच जायचं. एकच ती मोठी चोवीस इंच सायकल सरांकडे होती, बाकी सर्वांकडे बावीस इंच सायकल होती. हा हा तो आपला तोही काळ आठवला सर. गगराणे सर आणि आपण सोबत सायकल चालवत जायचे, तोही काळ मला मेन रोडचा आठवतो, आजही आठवतो तो. सर्व आज आठवणी भूतकाळातल्या आज ताज्या झाल्या. आपणास विनंती करतो सर की आपण आपले आशीर्वाद बोलूया.
स्कॅनर राहिलं सर, स्कॅनर.
त्यासोबत ज्यांचे नाव घेतल्याशिवाय या कार्यक्रमाची पूर्णता होऊ शकणार नाही असे माझे सन्मित्र ॲडव्होकेट दसराजी संजीती आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी आशीर्वाद देण्यापूर्वी, आपला कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी मला इगतपुरीहून विनोदच्या फोन विनोदच्या फोनवर गगने सरांचा निरोप आला आणि विनोदने तर इगतपुरीला आहे, पण माझ्या वतीने जेव्हा तुम्ही आशीर्वाद द्याल, तुमच्या आशीर्वादाबरोबर सर्वात आधी माझा आशीर्वाद त्यांना द्या. आणि म्हणून मी माझं भाषण करण्यापूर्वी आदरणीय गगराणी सर यांच्या वतीने आपल्याला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्यासाठी उपसलेले कष्ट, केलेले रक्ताचं पाणी, त्यांचे संस्कार, त्यांची शिकवण आणि त्यासोबत तुमच्या सगळ्यांची जीवनाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी किंवा सकारात्मक विचार आणि तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहात याच्या बळावर आज तुम्ही भारतामध्ये विविध शहरांमध्ये किंवा आणखी परदेशामध्ये जे यशस्वी जीवन, जे पुरुषार्थ गाजवीत आहात, त्याबद्दल मात्र तुम्हाला मी तुमच्या मनापासून कौतुक करतो. मित्रांनो, या ठिकाणी स्नेह मिलन किंवा स्नेह मेळावा असला तरी आमच्यासाठी मात्र नीट लक्षात घ्या, याला मी कृतज्ञता सोहळा असा शब्द प्रयोग करेन. आणि कृतज्ञता सोहळा म्हणत असताना ज्ञानेश्वर, मी सोहळा शब्द जाणून बुजून वापरलेला आहे. असते त्याच्यामध्ये आटोपण्याची भावना असते, त्या ठिकाणी हा सोहळा साजरा होत असतो. आणि म्हणून माझ्या दृष्टीने हा जो कृतज्ञता सोहळा आहे आणि तुम्ही आम्हाला बोलवून गळा भेट घेतली आणि नंतरच्या स्नेह भोजन जे आहे ते तुम्ही देऊ केलेलं आहे. पण हे सगळं पाहिल्यानंतर, हे ऐक ऐकल्यानंतर जेवण्यापूर्वी माझं पोट भरलं असं मी समाधानाचे त्या ठिकाणी समाधान व्यक्त करतो. कारण मित्रांनो, दोन हजार चोवीस आज बरोबर पंचावन्न वर्ष झालेली आहे आणि या पंचावन्न वर्षाच्या काळामध्ये असा एकही स्नेहमिलन कार्यक्रम झालेला नव्हता. तो तुम्ही घडवून आणला, त्याचा प्रणेता तुम्ही आहे. तुमच्या या कल्पनेला माझ्या त्रिवार सलाम. आणि म्हणूनच माझ्या जीवनामध्ये जे खूप आनंदाचे क्षण मी उपभोगले, मुळात माझी वृत्तीच आनंदाची आहे. भाषण ऐकायची, आनंद घ्यायचा, ही माझी आनंद घेण्याची वृत्ती असल्यामुळे माझ्या जीवनामध्ये मी खूप आनंद घेतले. पण त्यात आजचा दिवस माझ्यासाठी सर्वात महत्वाचा आनंदाचा दिवस होता. आणि यासाठी मात्र हे चांगलं श्रेय माझ्या सागर आहे, ज्ञानेश्वर आहे किंवा अन्य सगळे मित्र आहेत, प्रशांत कंपनी वगैरे सगळे, हरी डॉक्टर हरी पठाण वगैरे, या सगळ्यांना त्याचे श्रेय जातं. पण खरे शिल्पकार तुम्ही सगळेच आहात. पण पुनश्च तुम्हाला माझ्या मानाच्या मुजरा मी करतो. आशीर्वाद तर आहेच, पण मानाच्या मुजरा तुम्हाला मी करतो.
शब्बीरशी आपला, पण तेव्हापासून आई मात्र माझ्या बरोबर आहे. आणि त्याचे हे वाक्य मला फार चांगलं वाटलं की अशा प्रकारे दूरदेशी राहून आपल्या आई वडिलांना सोबत असणारे, ते कुराणाचे असो की कुराणातले असो, माता पिता हे पैगंबराचे असो की दिगंबराचे असो, माता पिता रामचे असो किंवा रहीमचे असो, माता पिता हे शेवटी माता पिताच असतात. आणि म्हणून त्यांच्या उपकाराची फेड आपल्याकडून कधीही होणार नाही. जगातला असा कोणताही माल नाही की त्या आई वडिलांचे ऋण आपण फेडावं. अशा प्रकारच्या वस्तूचा पुरवठा करणारा मला एकही माल दाखवा जगामध्ये, किंवा तुम्हाला दुबईमध्ये सुद्धा नसेल. पण अशा प्रकारची तुम्ही सेवा करीत आहात आणि मोठ्या अभिमानाने म्हणतात की आई वडील माझ्या बरोबर नाही तर मी आई वडिलांबरोबर आहे. ही तुमची भावना मला खूप पटली. आणि मित्रांनो, असं जीवन जगत राहा आणि आपल्या जीवनाकडे या पद्धतीने यशस्वी वाटचाल करत राहा, अशा प्रकारचे मनोदय या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुनश्च आपल्याला मी, माझा परिवार, आमची नंदुरबार जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघटना या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला मी भरभरून शुभेच्छा आशीर्वाद देतो. रिटायरमेंट नंतर दोन हजार दोन मध्ये मी संघटनेचे काम करतो आहे. आपल्या सगळ्यांना काही ना माहित आहे, काही ना माहित नसेल. नंदुरबार जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष म्हणून आज मी कार्यरत आहे. आणि या वयातही अनेक खेड्यामध्ये जातो, अनेक ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी लोकांचं, ज्येष्ठांचं प्रबोधन करण्याचे काम करतो. आज माझी दोन वाजता भोजन मिटिंगही आहे. याआधी मी सांगितलं किंवा त्याच्यात मला मुक्त कर त्यांचे लोक माझी वाट पाहत आहे. म्हणजे अशा पद्धतीने ज्येष्ठ नागरिक संघटनेचा कार्य करीत असताना मला हे जे कौटुंबिक अशा प्रकारचे नाना किस्से येतात ते ऐकून फार वाईट वाटतं. ज्यावेळेला असे विद्यार्थी असतात की मी आई वडिलांची सेवा करतो, आई वडील माझ्याबरोबर आहेत, मी त्यांच्याबरोबर आहे, आणि अशा प्रकारची वागणूक जर तुमच्याकडून मिळत असेल तर खरोखरच आमचे संस्कार वाया गेले नाही असं मी या ठिकाणी म्हणतो. नमुना मित्रांनो, संस्कार हा फार महत्वाचा शब्द आहे. जीवनामध्ये संस्कार आणि संवाद यांना कधी विसरू नका. म्हणून संवाद आणि संपर्क हे फार महत्वाच्या गोष्टी आहे. कारण संवादामुळे माणूस जवळ येतो. म्हणून तुम्हाला बोलत राहा, विचारपूस करत राहा. मी चौकशी म्हणत नाही, विचारपूस म्हणतो आहे. कारण विचारपूस मध्ये काळजी सगळं जगण्याचे बळ देतो. आणि म्हणूनच अशाच प्रकारचे संस्काराची शिदोरी आपल्या पाठीशी घेऊन आपण सगळ्यांनी आपल्या जीवनाची वाटचाल करावी अशा प्रकारच्या या ठिकाणी मी म्हणेन. आणि जाता जाता इतकंच म्हणेन की आसमां छूने की चाहत नहीं है मुझे, आसमां छूने की चाहत मेरे लिए वही काफी है. फक्त तुमच्या हृदयामध्ये आमची आठवण राहो अशी त्या परमेश्वरच्या मी प्रार्थना करतो. कारण जेव्हा ठिकाणी भाजी मार्केट असेल, जेव्हा एखादा माजी विद्यार्थी आम्हाला भेटतो आणि जेव्हा तो म्हणतो की नमस्कार सर, हा शब्द ऐकून त्याला कुठल्याच आनंदाची सर राहत नाही. जेव्हा असे विद्यार्थी भेटतात, मी बँकेत जातो, सागर खुर्चीवर उठून पुढे येतो, म्हणतो की सर काही काम आहे का आपलं? म्हणजे अशा पद्धतीने आपले जे आमच्याबद्दलचे प्रेम आहे, जे भावना आहे, जो आदर आहे, जी निष्ठा आहे, त्याला कधीही तडा जाऊ नये. अशा अशा पद्धतीने प्रार्थना मी त्या परमेश्वराची करेन. आणि तुम्ही मला बोलायची संधी दिली, माझं स्वागत केलं, सत्कार केला, म्हणून सगळ्या आयोजकांचे तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर आपल्या आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे. सर, आपण एक खंत व्यक्त केली. मी समाज व्यवस्थेत नेहमी फिरत असतो, बऱ्याचदा आपल्या मित्र परिवाराचा घरी जाण्याचाही मला योग होतो, पण आपले संस्कार जे आपल्या शालेय जीवनात आमच्यावर झालेले आहेत, मला नाही वाटत की आमच्या कोणाचेच आई वडील वेगळे राहत असतील. मी आज गर्वाने सांगतो की सर, इथे बसलेले जेवढे पन्नास दीडशे पोरं असतील त्यांनी आई वडिलांना कधीच सोडलं नाही, ते आजही आई वडिलांमध्ये राहत असतील हे दाव्याने सांगतो सर. भगवंत कृपेने तशी परिस्थिती येऊ नये, कारण तुम्ही तुम्ही जे सांगितलं खरंच आहे सर. आज इतकी वाईट परिस्थिती आणि दयनीय परिस्थिती आलेली आहे. काही वेळा विवाह संबंध जुळवताना आता आपली बरीचशी मुलं मुली सर्व मोठी झालेली आहे, बऱ्याच आपल्याला कटू अनुभवांना सामोरं जायला लागतं. कधी करून कधी काय आपण आपल्या मुलासाठी, जवळच्या मुलासाठी, कधी प्रसंग येतो मुलीसाठी, त्यावेळेस तिकडनं मुलीकडनं विचारणा होते सर की घरात म्हातारी माणसं किती, ते आपल्या सोबत राहणार आहेत का, तुमचे आई वडील किती म्हातारे आहेत, अशी सर्रास विचारणा होते सर. तर मी म्हणूनच सांगतो की सर, आपला काळ सुवर्ण काळ होता, तो चांगला गेला. तुमचा संस्काराच्या शिदोरीतील आमचे जीवन आज पन्नाशी बावन्न पंचावन्न पर्यंत आम्ही पण येऊन गेलोय सर. म्हणजे बावन्न ते त्रेपन्नच्या रेंज मध्ये आम्ही सर्वजण येऊन गेलेलो आहे. उर्वरित आयुष्य राहिले तरी किती, वीस पंचवीस कधी तीस, जास्तीत जास्त चाळीस वर्षाच्या गेला आणखी. मला नाही वाटत नव्वद कोणी पार पडून. हा सर, आपण ऐंशी वर्ष खूप आनंदाने पार केले, पण आमच्या ऐंशी वर्ष सुद्धा जाणार नाही सर.
नाही नाही नाही, त्याला कारण आहे सर, त्याला नाही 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 त्याला कारण आहे सर. तुम्ही आयुष्यभर सायकल वापरली सर, तुम्ही आयुष्यभर सायकल वापरली, आम्ही मोटरसायकल वापरली सर दहावी नंतर, दहावी बारावी नंतर. त्याला कारण पण आहे. तुमचे जे सर्व व्यायामाचे शरीर जे म्हणजे कसरत झाली शरीराची, ती आमच्याकडे झाली नाही बारावी नंतर, फार तर कॉलेज जीवनानंतर, त्यामुळे तो फरक तर जाणवला सर. तर आयुष्य हो, तो प्रयत्न तर आम्ही सर्व करतोय आनंदी राहण्याच्या. आताच काही दिवसापूर्वी एक छोटासा किस्सा सांगतो. आमच्या अनिल भाऊ साळुंके आम्हाला ज्युनियर आहे, पण वडील आई जिवंत आहे, पण आई गेल्यानंतर किती दुःख होतं. माझ्या दोन्ही आई वडील जिवंत आहेत, काही काहींचे आपल्या भावांचे कोणाचे वडील गेले, कोणाची आई गेली, पण वो आई वडील गेल्यानंतर काय दुःख आहे त्या प्रकर्षाने त्या बारा दिवसात मी जेवण बघितलं, अतिशय जेवण बघितलं. असे अनेक प्रसंग मी बघत असतो. तर बुवा एक मोठा भाऊ तो शिरपूरला नोकरी करतो, लहान भाऊ तिथे नोकरी करतो, पण कोऑर्डिनेशन काय होतं ते मला जवळून बघायला भेटलं त्यावेळेस की काय चीज असते आई वडील. तर म्हणून मी सांगतो, संस्कार ही मोठी गोष्ट आहे. भविष्यात आपली पोरं आपल्याला कसं ठेवतील, काय ठेवतील हे परमेश्वर देवच जाणो. पण आपल्यावर जे गुरुजनांचे संस्कार झाले, आपल्यावर आई वडिलांचे, परमेश्वर त्यांना बुद्धी चांगली देवो. आपले संस्कार त्या संस्कार त्यांच्यावर होत आहेत, तर ते त्यांचे आपले उत्तर आयुष्य त्यांच्या मर्जीने चांगलंच जाईल. भगवंत त्यांनाही आपल्या मुला मुलींना आपण आयुष्य किंवा त्यांना शुभ चिंतन की आपल्याला ते दिवस बघायला नको भेटू परमेश्वर, कारण आपला आता उत्तर आयुष्याचा विचार करायची वेळ आपली जवळजवळ येऊन गेलेली. एक आता सागर बोलले की मी सहा वर्षानंतर रिटायर होणार आहे. बरेच जण आता म्हणजे रिटायरमेंटच्या तयारीत आहेत. शरीराने म्हणा, मनाने म्हणा, नोकरीने म्हणा, व्यवसायाने म्हणा, कुठं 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 दीडशे व्हायला वेळ नाही लागणार. कारण एक आठ दहा वर्षाने आपण सर्व रिकामी होणार आहोत. एक दहा वर्षानंतर तर भगवंत अशीच आपली मैत्री, जीवा जीवा पार मैत्री, जीवा भावाची मैत्री अशी टिकून राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. सर पुन्हा आपली बोलू इच्छितात.
ज्ञानेश्वरने माझ्या सायकलीचा उल्लेख केला. माझ्या निरोगी जीवनाचं रहस्य सायकल जरी असलं तरी एक मुद्दा माझ्याकडून राहून गेला की ते म्हणजे मी व्यसनापासून खूप लांब आहे. माझ्या जीवनामध्ये मला कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही. इव्हन चहाचा थेंब आतापर्यंत माझ्या तोंडात गेलेला नाही, त्यामुळे बाकीचे दुसरे थेंब पडण्याचा प्रश्न येत नाही.
म्हणून आपणाला सुद्धा माझी कळकळीची विनंती असेल की आपण फॅशन आणि व्यसन पासून दूर राहावं, म्हणजे परमेश्वर निश्चित आपलं कल्याण करेल अशी मला खात्री आहे. आणि मित्रांनो, ही तुमची सत्य आहे. छत्तीसचा आकडा कसा जमत नाही, पण हा योग असा आहे की छत्तीस तर सगळे छत्तीस वर्षांनी हा योग निवडून आला. म्हणून खरोखर तुम्हाला आणखी धन्यवाद देतो. आणि जसं तुम्ही आपल्या कुटुंबाचा परिचय करून दिला तसा माझाही मी कुटुंबाचा परिचय करून देतो. माझ्या परिवारामध्ये आम्ही सहा सदस्य आहोत. त्याच्यामध्ये मी स्वतः, माझी धर्मपत्नी, माझ्या एकुलता एक मुलगा सुयोग जो आपल्याला माहित आहे, नंतर माझी सून आणि त्या सुयोगला असलेला एक मुलगा आणि एक मुलगी, म्हणजे नात आणि नातू, अशा प्रकारे आमच्या इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला तो भोपाळला कॉम्प्युटरचे शिक्षण घेत आहे. आणि माझी जी नात आहे ती first class with distinction B Com झाली, पुढे एम कॉम आणि एम बी ए करण्याचा तिचा विचार आहे. अशा.
त्यांचा पूर्ण झाला. यानंतर मी आपल्या मित्र परिवारातर्फे प्रातिनिधिक दोन तीन जणांना विनंती करतो की आपल्या गुरुजनांप्रती आपण आपला मोजक्या शब्दात आदर व्यक्त करावा. त्यानंतर आपल्या शब्दीर भावना जसं कळलं.